सुंदर बोधकथा. सुमारे शंभर वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. एका माणसाने सकाळचं वृत्तपत्र पाहिलं. आपल्या स्वतःवरचाच मृत्यूलेख पाहून त्याला धक्काच बसला. नामसाधर्म्यामुळं गफलत होऊन त्याच्या मृत्यूची बातमी चुकून प्रसिद्ध झाली होती. त्याची पहिली प्रतिक्रिया म्हणजे धक्का होता. आपण खरंच मरण तर पावलो नाही ना, असंही त्याला क्षणभर वाटून गेलं. या धक्क्यातून सावरल्यावर तो पुढे वाचू लागला. मृत्यूलेखात म्हटलं होतं, विध्वंसक स्फोटकांचा जनक मरण पावला. इमारती, रस्ते, पूल उद्ध्वस्त करणाऱ्या डायनामाइट या विध्वंसक स्फोटकाचा निर्माता जगभरातील अशांततेचा फायदा घेऊन आपल्या उत्पादनाने गबर पैशाचा बनलेला धनी, अशी विशेषणे आपल्याला लावलेली त्याने वाचली. त्याने स्वतःला प्रश्न विचारला, हीच का माझ्या मागे माझी ओळख उरणार आहे? भानावर येऊन त्याने आपली चांगली ओळख मागे राहण्यासाठी काहीतरी करायचे ठरवलं. त्याने जगामध्ये शांततेसाठी काम करायला सुरुवात केली. त्याचं नाव होतं अल्फ्रेड नोबेल. नोबेल पारितोषिकाचा जनक म्हणून आज आपण त्याला ओळखतो. अल्फ्रेड नोबेलने ज्याप्रमाणे आपल्या अंतरीच्या खऱ्या आवाजाला साथ दिली आणि स्वतःच्या मूल्यांचा पुनर्विचार केला, त्याप्रमाणे आपणही थोडं अंतर्मुख होऊन आपली मूल्य तपासून पाहायला पाहिजेत. तुम्ही जगाला कोणता वारसा देणार आहात? कशा प्रकारची व्यक्ती म्हणून तुमची आठवण कायम राहावी असं तुम्हाला वाटतं? तुमच्याबद्दल लोक चांगलं बोलतील का? लोक तुमची प्रेमाने आणि आदराने आठवण काढतील का? तुमची उणीव लोकांना भासत राहील का? या सर्व बाबींचा विचार करूनच आपले ध्येय ठरवा.